घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
ढाणेवाडी तालुका कडेगाव येथील ग्रामदैवत श्री वेताळेश्वर यात्रेनिमित्त मंगळवार दिनांक आठ ते दिनांक बारा पर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन केले असल्याची माहिती श्री वेताळेश्वर रथोत्सव यात्रा कमिटीच्या वतीने देण्यात आली. मंगळवारी देवाला मानाच्या पोशाखाने सजवून नवीन रथातून पारंपरिक वाद्याच्या गजरात हलगीच्या साथीने गुलालाची उधळण करीत रथाची मिरवणूक दिनांक आठ रोजी दुपारी दोन वाजता काढण्यात येणार आहे. रथसोहळा होताच संध्याकाळी नयनरम्य फटाक्यांची आतषबाजी करण्यात येणार आहे. यावेळी महिलांसाठी चैत्राली राजे यांच्या लावण्यांचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक नऊ रोजी सोनाली गजरा यांच्या तमाशाचा कार्यक्रम होणार आहे. कुस्त्यांचे जंगी मैदान होणार आहे. दिनांक दहा रोजी ढाणेवाडी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. सायंकाळी सहा वाजता महाराणी देवी अहिल्याबाई होळकर जयंती उत्सव सोहळा भव्य मिरवणुकीने होणार आहे. दिनांक अकरा रोजी गावातील संगीत डान्स स्पर्धा होणार आहेत. दिनांक बारा रोजी एक आदत एक दुसरा बैल अशा बैलगाडा शर्यतीचे व विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. यात्रा समितीच्या वतीने ही माहिती देण्यात आली आहे. Bureau report, seven star news, Vita.